लोकसभेची निवडणूक पार पडली आणि महायुतीला जोरदार धक्का बसला. विधानसभेची निवडणूकही आता तोंडावरती असतानाच राज्यामध्ये राजकीय घडामोडींना चांगलाच मोठा वेग आलेला आहे. महायुतीचं सरकार जातंय की काय अशीच आता ताज्या सर्वेनुसार आणि राज्यातील एकंदरीत वातावरण बघता महाविकास आघाडीने चांगलाच जोर धरलेला आहे. त्यातच भर पडली मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला आणि एक प्रकारचं राज्यातील राजकारण पुन्हा एकदा तापलेलं आहे. महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पडलेल्या पुतळ्यामागे सरकारने आता ती चौकशी लावलेली आहे. त्याबरोबर मोदींनी माफी मागितली सुद्धा, मात्र आता छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सर्व काही आणि याचबरोबर ती या सरकारला माफी नाही अशीच घोषणा देत आज संपूर्ण मुंबई या ठिकाणी भगवेमय झाली होती. महाविकास आघाडीतर्फे जोडो मारो आंदोलन जोरदार सुरू असतानाच पोलिसांच्या माध्यमातून परवानगी नाकारणे आणि त्याचबरोबर ती ठरलेल्या ठिकाणी न जाऊ देणे इतकं काही सर्व असतानाही उद्धव ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक, त्याचबरोबर ती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, एकंदरीत महाविकास आघाडीतील सर्वच नेते पदाधिकारी आज मुंबईमध्ये भगवेमय वातावरण करताना दिसलेले आहेत. त्यातच उद्धव ठाकरेंनी टीकेची झोड डागल्यानंतर आज मुंबईमध्ये पुन्हा एकदा शिवसैनिक कसा असतो हे बघायला मिळालेलं आहे. एकीकडे ठाकरेंचे कडवट शिवसैनिक रस्त्यावर उतरल्यानंतर मात्र एकदम वातावरणच बदललेलं होतं. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.